नमस्कार, Ashwini's Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण गुढीपाडवा विशेष मस्त अशी रवाळ दाणेदार दूध न आटवता बासुंदीची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. अजिबात तासन तास दूध आटवण्याच्या अवघ्या दहा मिनिटांमध्ये आपली ही बासुंदी तयार होणार आहे. अजिबात आपल्याला दूध जास्त आटवण्याची गरज नाही आणि चवीला म्हणाल तर अगदी पारंपरिक पद्धतीची जशी बासुंदी असते अगदी तशीच लागते. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं आणि समाधानाचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर या ठिकाणी मी बासुंदीसाठी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवत आहे. तर अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कुठलंही गाईचं म्हशीचं कुठलंही वापरू शकता. त्यानंतर काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे, बारीक कट करून घेतलेले आहे, चारोळे घेतलेले आहे आणि इथे घेतलेले आहे एक चमचा मी कस्टर्ड पावडर. त्याचबरोबर पन्नास ग्रॅम एवढा खवा घेतलेला आहे आणि शंभर ग्रॅम आपल्याला लागणार आहे साखर. साखरेचं जे प्रमाण आहे ते तुम्ही इथं कमी किंवा जास्त ठेवू शकता. तर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अगदी जी बासुंदी आहे अजिबात जास्त गोड किंवा फिकी होत नाही. इथे मी आता कस्टर्ड पावडरची पातळसर स्लरी तयार करून घेणार आहे. तर एक चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली होती, त्यामध्ये तर साधारणतः दोन ते तीन चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पातळसर आपल्याला स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर इथे कस्टर्ड पावडर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. तर कुठल्याही ब्रँडची तुम्ही इथे कस्टर्ड पावडर घेऊ शकता. तर या पद्धतीची स्लरी मी तयार करून घेतलेली आहे. तर आता मेन प्रोसेसला सुरुवात करूया. तर इथे मी एक जाड तळाची कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये जे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे ते टाकून घेऊया. तर इथे मी फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे. फक्त गाईचं दूध वापरू नका कारण ते जास्त पातळसर असतं. तर इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे, एक उकळी आणून घ्यायची आहे. तर इथे आपल्या दुधाला सुद्धा छान उकळी आलेली आहे. आपल्याला हे सतत हलवायचं आहे जेणेकरून तळाला लागणार नाही. तर इथे मी जाड तळाची कढाई वापरलेली आहे. शक्यतो बासुंदी बनवण्यासाठी जाड तळाचा कढाईचाच वापर करायचा आहे. दूध तर आता उकळलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला खवा टाकायचा आहे. तर इथे मी दूध जरा वेळासाठी साईडला ठेवणार आहे. एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपला जो खवा आहे तो आपण गरम करून घेणार आहोत. खवा आपल्याला गरम यासाठी करायचा आहे कारण खव्याचा जो कच्चेपणाचा वास आहे हा पूर्णपणे गरम केल्यानंतर निघून जातो. त्यासाठी आपल्याला हा पाच ते दहा मिनिटांसाठी छान असा मंद गॅसवरती गरम करून घ्यायचा आहे. हा तुम्ही असाचही वापरू शकता, परंतु त्यानंतर बासुंदीमध्ये जास्त फ्लेवर येतो खव्याचा, त्यासाठी थोडासा गरम करून घेतला की तो छान असा रवाळही होतो आणि त्याचा जो कच्चेपणाचा वास आहे तो सुद्धा निघून जातो. त्यासाठी आपल्याला हा खवा छान असा मंद गॅसवरती गरम करून घ्यायचा आहे. खवा बासुंदीमध्ये वापरल्यामुळे आपल्या बासुंदीला मस्त असं रवाळ टेक्स्चर येणार आहे, त्यामुळे या खवा ह्यामध्ये जरूर वापरा. जर खवा नसेल तर एक ते दोन पेढे जे असतात ते सुद्धा वापरले तरीही चालतात. त्यामुळे सुद्धा आपली जी बासुंदी आहे ही मस्त अशी रवाळ आणि दाणेदार तयार होते. तर खवा भाजून तयार झालेला आहे. लगेच आता आपल्याला आता ह्या दुधामध्ये मिक्स करायचं आहे. खव्यामुळे आपली जी बासुंदी आहे मस्त अशी रवाळ आणि दाणेदार तयार होते. खाताना मस्त अशी रवाळ लागते. त्यामुळे बासुंदी बनवत असताना खवा हा जरूर वापरा, एकदा जरूर ट्राय करून पहा. गॅस आपण आता मंद करूया आणि हा खवासुद्धा ह्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खवा मिक्स केल्याच्या नंतर इथे तुम्हाला दिसतच असेल दुधाला थोडासा दाटसरपणा आलेला आहे आणि घट्टसरपणासुद्धा आलेला आहे. आता लगेचच यामध्ये एक चमचा जे आपण कस्टर्ड पावडर जी स्लरी तयार करून ठेवलेली होती ती टाकून घेऊया. त्यामुळे आपल्याला दूध जास्त आटवण्याची अजिबात गरज नाही. लगेचच जे दूध आहे हे घट्टसर होतं. तर इथे मी एकच चमचा वापरलेले आहे, यापेक्षा जास्त वापरू नका, नाहीतर आपली जी बासुंदी आहे लगेचच घट्ट होईल. तर आता हे आपण दोन ते तीन मिनटं छान असं मिक्स करून घेऊया, मंद गॅसवरती शिजवून घेऊया. त्यानंतर यामध्ये काही ड्रायफ्रूट टाकणार आहे. तर बरेच जण यामध्ये जे ड्रायफ्रूट आहे हे भिजवून टाकतात, परंतु अशा पद्धतीने दुधात शिजवले तरीही आपले जे ड्रायफ्रूट आहे हे मस्त असे भिजल्यासारखे तयार होतात. तर इथे मी सर्व जे ड्रायफ्रूट आहे हे सुके मी बारीक कट करून घेतलेले आहे आणि तर दुधामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर आता ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकता. तुम्हाला यामध्ये केसर घालायचं असेल तर तुम्ही केसरसुद्धा टाकू शकता, त्यामुळे तुमच्या बासुंदीला रंगही छान येईल. परंतु यामध्ये मी केसरचा वापर केलेला नाही. नंतर आता छान मस्त अशी फ्लेवर येण्यासाठी पाव चमचाभर इथे मी वेलची पावडर टाकत आहे. आता सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अगदी पाच ते दहा मिनटं हे छान असं शिजवून घेऊया. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे, तर आपण यामध्ये जी साखर आहे ही कॅरेमल करून घालणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पॅन घेतलेला आहे आणि जी साखर आहे ही पॅनमध्ये टाकून घ्यायची आहे. पॅनमध्ये साखर टाकल्या टाकल्या अजिबात आपल्याला तिला हलवायचं नाही, आपोआपच तिला थोडंसं पाणी सुटू द्यायचं. पाणी सुटल्याच्या नंतर आपण ती मिक्स करणार आहोत. तर यामध्ये आपल्याला पाण्याचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही. तर हलकंसं याला पाणी सुटायला लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अजिबात फास्ट गॅस करू नका, नाहीतर आपला जे कॅरेमल आहे हे काळपट होईल. तर आपला मस्त असा मधासारखा पाक इथे तयार झालेला आहे, म्हणजे साखरेचं जे कॅरेमल आहे हे तयार झालेलं आहे. हे जर वापरलं तर आपल्या बासुंदीला रंगही फार छान येतो आणि चवही मस्त येते. आता लगेचच यामध्ये आपल्याला जे कॅरमल आपण तयार करून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. सर्व कॅरमल आता यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि मिक्स करायचं आहे. जर कुठे साखरेचे दाणे राहिले असेल तर ते ह्या दुधामध्ये वितळून जातात, त्यामुळे फार काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर आता हे आपण मिक्स करून घेऊया. मंद गॅसवरती सर्व जे कॅरमल आहे ते मिक्स करून घेऊया. एक ते दोन मिनटं हे छान असं मिक्स करायचं, म्हणजे जे साखरेचं कॅरमल घट्ट झालेलं असेल ते सुद्धा वितळून जातं. तर तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त रंग यायला लागलेला आहे. आणि जी बासुंदी आहे ही आपल्याला अजिबात जास्त घट्ट करायची नाही आणि पातळही करायची नाही, तर मध्यम अशी ठेवायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला जी बासुंदी आहे ही पिता येईल या पद्धतीची. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आत्ताच रंगही छान आलेला आहे आणि मस्त अशी दाटसरसुद्धा झालेली आहे. अजिबात आपल्याला ही बनवण्यासाठी जास्त वेळ लागलेला नाही, फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये आपली जी बासुंदी आहे ही तयार होते.
तर आता बासुंदी बनवण्यासाठी अजिबात तासन तास दूध हटवण्याची अजिबात गरज नाही. तर ह्या पद्धतीने केले तर तिला टेक्स्चरही छान येते, रवाळ दाणेदारसुद्धा होते आणि आपले वेळेचीसुद्धा बचत होते. आणि चवीला म्हणाल तर अगदी आपण पारंपरिक पद्धतीने जशी बासुंदी बनवते अगदी तशीच लागते. तर एकदा ह्या पद्धतीने बासुंदी जरूर ट्राय करून पहा. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा रंग आलेला आहे आणि एवढ्याच प्रमाणात आपल्याला ही घट्टसर किंवा पातळसर ठेवायची आहे. यापेक्षा जास्त घट्ट करू नका, कारण नंतर ती पिता येणार नाही आणि पातळ ठेवली तर अगदी ते मसाला दुधासारखं लागेल. त्यासाठी जी कन्सिस्टन्सी आहे ती अगदी परफेक्ट आहे. एवढीच आपल्याला दाटसर किंवा घट्टसर ठेवायची आहे, यापेक्षा घट्टही करू नका आणि पातळही करू नका. आता साखरेचं कॅरमल आपण तयार केलेलं होतं, त्यामुळे आपल्या बासुंदीला अगदी नॅचरल मस्त असा ब्राउनिश रंग आलेला आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण दुसरं काहीही मिसळलेलं नाही, तर मस्त असा बासुंदीला रंगसुद्धा आलेला आहे. आता ही जशी जशी थंड होत जाईल तशी तशी अजून थोडीशी घट्ट होणार आहे. फ्रीजमध्ये ठेवली तर ती मस्त अशी दाटसरसुद्धा तयार होईल. तर आज आपण जी बनवलेली आहे ही अर्धा लिटरच्या दुधापासून ही बासुंदी बनवलेली आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायची असेल तर सांगितलेलं जे प्रमाण आहे तेच तुम्ही दुप्पट घेऊ शकता आणि ही बासुंदी बनवू शकता. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही गुढीपाडवा विशेष बासुंदी तयार झालेली आहे. साखरेचं कॅरमल वापरल्यामुळे आपल्या बासुंदीला रंगही फार छान आलेला आहे. जर तुम्हाला कॅरमल करून साखर टाकायची नसेल तुम्ही तशीचही साखर वापरली तरीही चालेल, परंतु कॅरमल केल्यामुळे तिला रंग फार छान येतो. त्यामुळे साखरेचं कॅरमल बनवून त्यानंतरच बासुंदीमध्ये मिसळा, त्यामुळे छान असा रंग येईल आणि मस्त अशी चवही येईल, वेगळी टेस्टसुद्धा या बासुंदीला येणार आहे. तर कशी वाटली आजची ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.